तिसरी, परिसर अभ्यास. या विषयातील सजीव व निर्जीव हे घटक त्यांच्या वैशिष्ट्यांसह आपण पाहणार आहोत. सजीव श्वासोच्छ्वास ही क्रिया करत असतात. श्वासावाटे ते ऑक्सिजन वायू घेतात व उच्छ्वासावाटे कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर सोडतात. मात्र निर्जीव हे क्रिया करू शकत नाही. सजीव हे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात, याला स्थलांतर असे म्हणतात. परंतु निर्जीव वस्तू हे जोपर्यंत आपण हलवत नाही तोपर्यंत स्थलांतर करू शकत नाही. सजीवांना शारीरिक व मानसिक आरोग्याच्या वाढीसाठी अन्नाची गरज असते, परंतु निर्जीव वस्तू यांना अन्नाची गरज नसते. सजीवांना पाण्याची नितांत गरज असते, परंतु निर्जीवांना पाण्याची गरज नसते. सजीवांची वाढ ही टप्प्याटप्प्याने होत असते, परंतु निर्जीव वस्तूंची कधीच वाढ होत नाही. अशा प्रकारे आज आपण सजीव व निर्जीव यांचे वैशिष्ट्ये पाहिले आहेत. धन्यवाद.